नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सर्वत्र गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय, त्यामुळे सगळीकडे मंगलमय वातावरण निर्माण झालंय. ग्रामीण भागातील गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असल्याचं बघायला मिळतंय. या गणेश मंडळांच्या भेटीसाठी राजकीय नेते मंडळी जात असतात, त्यांचं स्वागतही गणेश मंडळी खास करत असतात. असंच एक खास स्वागत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्याकडनं एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांचं झालंय. त्या संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील दौऱ्यावर आल्या होत्या, तेव्हा त्यांनी सार्वजनिक गणेश मंडळांना भेटी दिल्या. त्यांनी मांडवे बुद्रुक येथील पाटीलवाडीवर गणेश मंडळांना रात्री 11 वाजता भेट दिली आहे. यावेळी गणेश मंडळांच्या वतीनं जयश्री थोरात यांचं ढोल वाजवून लेझिम नृत्य सादर करत खास स्वागत केलंय. यावेळी जयश्री थोरात यांनी गणरायाचं दर्शन घेतलंय. मात्र निघताना तर गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी जयश्री थोरात यांना लेझिम खेळण्याचा आग्रह केला. मग काय, ताईंनीही एका सेकंदात तयारी दाखवत थेट लेझिम हातात घेतली आणि गणेश मंडळांसोबत लेझिम खेळल्या. यावेळी उपस्थितांनाही त्यांचं आश्चर्य वाटलंय. DSNews24साठी अश्विनी पुरी, मांडवे बुद्रुक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.